नमस्कार, मी Amarjyoti Khedkar. आज मी एक महत्त्वाचा विषय म्हणजे तुमच्याशी डिस्कस करायला आलेली आहे, म्हणजे घेऊन आलेली आहे. आणि तो म्हणजे आता बघा की दिवाळी संपली की साधारण आपल्याला थंडीची चाहूल लागते. यावर्षी आता अजूनही पावसाळा चालू आहे, त्यामुळे मॉइश्चर भरपूर आहे हवेमध्ये. पण साधारण दिवाळी संपली की चेहरा असा ड्राय पडायला लागतो किंवा स्किन अशी सुकल्या सुकल्यासारखी व्हायला लागते किंवा आपण असं केलं की इथे ओठाच्या बाजूनी आपल्याला असं तडतडल्यासारखं होतं. तर हे सगळं व्हायला सुरुवात होते आणि ह्यावर्षी अजून झालेली नाही आहे. पण हे सगळं झाल्यानंतर आपण त्याची काळजी घ्यायची नाही आहे, तर आपण त्याची काळजी आधीपासनं घ्यायची आहे. तर आधीपासनं काय काळजी घ्यायची ह्याच्याविषयी मी आज तुम्हाला थोडीशी माहिती देणार आहे. तर हे बघा, आता पहिलं म्हणजे थंडी जरी सुरू झाली, काय होतं थंडीमध्ये आपलं पाणी पिणं खूप कमी होतं. तर थंडी जरी सुरू झाली तरीही आपल्याला पाणी हे प्यायचंच आहे. कमीत कमी 8 ग्लास तरी दिवसातनं पाणी हे प्यायलंच पाहिजे. पाणी प्यायल्यामुळे तुमची त्वचेला ओलावा आतून मिळतो आणि तुमची स्किन खूप चांगली राहते, म्हणजे आतून हे होते आणि त्वचेवर असा एक तजेला राहतो पाणी प्यायल्यामुळे. दुसरं म्हणजे काय आहे की तुम्हाला व्हिटॅमिन ए आणि सी हे घ्यायचं आहे. आता व्हिटॅमिन ए आणि सी कशामध्ये असतं हे मी तुम्हाला सांगत नाही, हे तुम्हाला सगळ्यांना माहीत असते. म्हणजे हिरव्या पालेभाज्या, पालक वगैरे हे सगळं. आणि सी व्हिटॅमिनसाठी तुम्ही आंबट फळं म्हणजे लिंबूवर्गीय फळं, संत्र, मोसंब, लिंबू, आवळा हे सगळी फळं आहारात ठेवा. इवन मी म्हणते पेरूसुद्धा तुम्ही खाल्ला ना तरी छान आहे. पेरूमधनं पण खूप आपल्याला बरंच काय काय मिळतं, तर पेरूसुद्धा खाल्ला तरी चांगला आहे. आणि असं व्हिटॅमिन ए आणि सी हे आहारात ठेवलं तुम्ही तर तुमची त्वचा चांगली राहण्यास मदत होते. त्याच्यासाठी हिरव्या पालेभाज्या खा, फळं खा. आणि हे म्हणजे कसं आहे की आपण म्हणतो खा खा, हे आपल्या सगळ्यांना माहीत असतं की हे खायला पाहिजे, ते खायला पाहिजे. पण बरेच वेळा आपण काहीतरी असं खातो, काहीतरी करतो, काहीतरी खातो. असं नाही करायचं. एखाद वेळेला आपण बाहेर गेलो, खाल्लं, ठीक आहे, पण आहारात आपल्या ह्या गोष्टी येत आहेत की नाही हे लक्ष ठेवायचं. तसंच हिवाळ्यामध्ये पपई पण खूप येतात बाजारात आणि थंडीमध्ये पपई खाल्लेली चांगली असते. पपई उष्ण असते, खाल्लेली चांगली असते, म्हणजे अशी भरपूर नाही खायची, एक फोड खायची जेवणाच्या आधी. तर तेवढी तुम्ही खाल्ल्याने तुम्हाला पचनाचे पण काही आजार असतील तर ते होत नाहीत, अन्न पचन चांगलं होतं, व्हिटॅमिन ए भरपूर असतं, त्यामुळे पपई खाल्लेली पण चांगली असते. आणि त्याच्यामुळे सगळं आपण हे घेतल्यामुळे आपल्या चेहऱ्याची चमक टिकून राहते. तसंच रोज रात्री झोपताना चेहरा स्वच्छ करूनच झोपायचा. तुम्ही जर बाहेर गेला नसाल, काही मेकअप केला नसेल तर साध्या पाण्याने धुवा. खूप पाणी मारायचं चेहऱ्यावर, चेहरा धुवायचा, तो स्वच्छ पुसायचा, एक छान माइल्ड मॉइश्चरायझर लावायचं. जर मॉइश्चरायझर तुमच्याकडे नसेल किंवा काही असेल प्रॉब्लेम तर तुम्ही साधं खोबरेल तेल अगदी 2-3 थेंब घ्यायचं, असं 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 सगळीकडे हे करून ते चेहऱ्याला चोळायचं छानपैकी. असं चोळायचं म्हणजे घासायचं नाही, अगदी छान ह्यानी चोळायचं आणि मग थोडा वेळ आपण थांबायचं, लगेच काही झोपायचं नाही. आणि झोपण्याच्या आधी चेहरा टिपून घ्यायचा असा, म्हणजे कुठे तेल जास्तीचं असेल तर ते निघून जातं आणि चेहरा आपला मॉइश्चरायझर म्हणजे मॉइस्ट होतो, छान सॉफ्ट राहते स्किन. तुम्हाला ह्याचा खूप फायदा होईल. तर हे रोज रात्री कितीही कंटाळा आला तरी हे केल्याशिवाय झोपायचं नाही. तसंच रात्री तुम्ही जर कुठे गेला असाल बाहेर आणि मेकअप केला असेल तर मेकअप काढायला विसरायचं नाही. मेकअप चेहऱ्यावर ठेवल्यामुळे चेहरा खूप खराब होतो, त्यामुळे मेकअप चेहऱ्याचा काढून त्याला स्वच्छ चेहरा पाण्याने धुवून त्याच्यावर मॉइश्चरायझर किंवा तेल लावून मगच झोपायचं, त्याच्याशिवाय झोपायचं नाही. तसंच सकाळी उठल्यावर काय होतं बघा, आपण चेहऱ्याला मॉइश्चरायझर किंवा तेल वगैरे लावून झोपलो की सकाळी आपण उठलो ना की एक नॅचरल ऑइल असं चेहऱ्यावर येतं बघा. तुम्ही असं बरेच वेळा हे केलं, तुम्हाला नाकाच्या इकडनं इकडनं असं तुम्ही बघितलं ना तर असं तेलकट झालेली असते त्वचा. तर हे जे ऑइल असतं ना हे खूप छान असतं, म्हणजे तुम्हाला दुसरा ऑइल लावण्यापेक्षा सकाळी उठलात ना तुम्ही की गादीवर असतानाच, म्हणजे गादीवर बसलेल्या असतानाच तुम्ही तुमच्या चेहऱ्याचं ऑइल जे आलेलं असेल ते असं सगळीकडे छान असं चोळून घ्या. सगळ्या चेहऱ्याला तुमच्या ते जे ऑइल असतं ते सगळ्या चेहऱ्याला असं चोळून घ्या आणि ते चोळल्यामुळे तुमचा चेहरा खूप सॉफ्ट राहतो आणि तुम्हाला ना अशी एक वेगळी चमक येते चेहऱ्यावर. बघा तुम्ही करून, म्हणजे ह्याला तर काय तुम्हाला कुठे पैसे द्यायचे नाही आहेत, काही क्रीम आणायचं नाही आहे, काही नाही आहे. हे साधा सोपा उपाय आहे की बसल्यावर एखाद 2 मिनिट, 1 मिनिटच, 2 मिनिट पण नाही, असं तुम्ही चेहऱ्यावरचं जे ऑइल आलेलं आहे ते सगळं जास्त करून आपल्या इकडनं नाकाच्या आजूबाजूनी ह्या इकडनं ऑइल जास्त येतं, तर ते सगळं असं चेहऱ्याला लावून घ्यायचं, चोळायचं चांगलं आणि मग उठायचं. तर हे जरी तुम्ही केलं ना तरी तुमच्या चेहऱ्यामध्ये खूप फरक झालेला दिसेल. पहिलं म्हणजे आपण हे असं थोडंसं सॉफ्ट आपल्याच हाताने चोळल्यामुळे रक्ताभिसरण चांगलं होतं, ब्लड सर्क्युलेशन चांगलं होतं. तसंच आपण उठल्यावर काय करतो, आपल्या हाताकडे हे करतो आणि म्हणतो कराग्रे वसते लक्ष्मी करमध्ये सरस्वती करमूले तू गोविंदा प्रभाते करदर्शनी, आणि हात एकमेकांवर घासतो आणि ते हात आपण असे चेहऱ्यावर असे फिरवतो. ह्याचा अर्थ काय की आपण त्याला चेहऱ्याला रक्ताभिसरण होण्यासाठी हे सगळं करतो आणि आपल्या हाताची ऊब मिळाल्यामुळे चेहरा छान चमकदार होतो. तर हे सगळं झालं म्हणजे म्हणजे हे अगदी सोपे सोपे उपाय आहेत. ह्याला कुठेही तुम्हाला एकही पैसा खर्च करायचा नाही. मॉइश्चरायझर नसेल तर साधं खोबरेल तेल लावलं तरी चालेल, साध्या पाण्याने चेहरा धुतला तरी चालेल. म्हणजे असं तुम्ही काय अगदी काही फेस वॉश आणि हे ते आता हे मुली करतात, आजकालच्या मुलींकडे हे असतं, पण शक्यतो थोडंसं वय झाल्यावर हे कोणी असं बॉडीचं हे वेगळं, बॉडी वॉश करण्यासाठी वेगळं जेल, चेहऱ्यासाठी वेगळा जेल असं आपण आपल्या वयाच्या कोणी करत नाही. हे साधे साधे उपाय आहेत. हे जरी केले ना तरी ह्यानी खूप फरक पडतो. काही नाही, साधं पाणी, खोबरेल तेल आणि सकाळी उठल्यावर जे ऑइल आलं आहे चेहऱ्यावर तेच ऑइल असं घेऊन एक थोडा मसाज करायचा चेहऱ्याला. मसाज म्हणजे अगदी सॉफ्ट ह्यानी करायचा, असं खूप काय घासून वगैरे करायचा नाही. आणि मग तुम्ही तुमच्या कामाला लागू शकता. तसंच तुम्हाला ना रात्रीची झोप ही खूप चांगली पाहिजे. म्हणजे अगदी सलग तुम्हाला एक 7-8 तास म्हणतात, पण 7-8 तास एक वय झाल्यावर 7-8 तास झोप लागत नाही, पण ठीक आहे, म्हणजे एक 5-6 तास तरी, 6-7 तास तरी तुम्हाला सलग झोप लागली पाहिजे. आणि जर मध्ये जाग आली तर मोबाईल बघायचा नाही, कारण मोबाईल बघितल्यामुळे त्याचे जे रेज आहेत ते आपल्याला आपल्या डोळ्यावर पडून हे होऊन उलट आपली झोप असेल, म्हणजे काय काय जण झोप येण्यासाठी मोबाईलवर व्हिडिओ वगैरे लावतात आणि ते ऐकत ऐकत म्हणे आम्हाला झोप येते, तर तसं करायचं नाही. त्याचे रेज खूप वाईट असतात. झोपताना नेहमी मोबाईल आपल्या शरीरापासून लांब ठेवायचा, एक 10 फूट तरी लांब पाहिजे. त्यामुळे मध्ये जाग आली तरी मोबाईल बघायचा नाही. तुम्ही नामस्मरण करा, नामस्मरण करा, देवाचं नाव घ्या आणि तुम्ही हळूहळू तुम्हाला झोप लागेल. पण सलग अशी ही झोप लागली पाहिजे. आणि ही सलग झोप लागण्यासाठी एक उपाय सांगते, म्हणजे हा काय असा कोणी कुठे हे काय सांगितलेलं नाही आहे, हा माझा मी करत होते किंवा माझ्या म्हणजे माझी आई वगैरे आम्ही आईने सांगितलं आणि मी करत होते. रात्री झोपताना आहे ना खोबरेल तेलाचं एक बोट घ्यायचं असं आणि आपल्या डोळ्याला मसाज करायचा असं, डोळ्याला वरती खालती. एक तर तुम्ही हे सगळं केल्याने ना तुम्हाला ब्लॅक म्हणजे जे सर्कल येतात ते येणार नाही, डोळ्याची स्किन, डोळ्याच्या आजूबाजूची स्किनला रिंकल्स येणार नाहीत लवकर. रिंकल्स येणारच नाही असं नाही, पण रिंकल्स लवकर येणार नाही, स्किन चांगली राहील तुमची. आणि डोळ्याला तुम्हाला थोडंसं तेल लावून मसाज केल्यामुळे तुम्हाला झोप चांगली लागेल. करून बघा, म्हणजे हा माझा अनुभव आहे, तुम्ही करून बघा. तुमचा अनुभव वेगळा असू शकतो, पण करून बघा. डोळ्याला रात्री झोपताना थोडंसं एक तेल म्हणजे असं भरपूर नाही घ्यायचं, एक बोट घ्यायचं आणि थोडंसं मसाज करायचा असा डोळ्याला आणि झोपायचं. बघा झोप छान लागते आणि सकाळी उठल्यावर एकदम तुम्हाला फ्रेश वाटेल. म्हणून तुम्हाला सलग अशी ही झोप 6-7 तास तरी मिळाली पाहिजे. तुम्हाला झोप चांगली मिळाली तर तुमच्या डोळ्याखाली ब्लॅक सर्कल येणार नाहीत आणि हे जर तेल वगैरे लावलं तर तुमचे रिंकल्स म्हणजे सुरकुत्या पण जास्त येणार नाहीत, कमी येतील, नाही येणार असं नाही, पण ठराविक वयानंतर हळूहळू येतील आणि खूप कमी येतील, असा चेहरा पण तुमचा छान आणि फ्रेश राहील. तर हे सगळं करा. तसंच मला एक सांगायचं की पुदिना जो असतो ना, तर पुदिना हा आपण खाण्यासाठी वापरतो. आता सगळ्यांना माहिती आहे की पुदिनानी तोंडाला रुची येते. पुदिन्यामुळे पोटाचे जे आजार असतात म्हणजे तुम्हाला मळमळ होत असेल, वॉमिटिंगसारखं वाटत असेल किंवा पोट फुगतं, ढेकर येतात, तर असं काही होत असेल तर अपचन होत असेल तर पुदिना हा खाण्यात नेहमी ठेवावा आणि पुदिन्याची चटणी करून ठेवा तुम्ही आणि रोज जेवताना एक चमचा पुदिन्याची चटणी ताटामध्ये घ्यायची आणि ह्याच्यामुळे तुमचे हे पोटाचे आजार काही होणार नाहीत. तसंच पुदिनाची पानं स्वच्छ धुवून वाटायची आणि वाटायची म्हणजे तुम्हाला थोडीशी पानं रोजच्या रोज वाटली पाहिजेत, ती मिक्सरमध्ये वाटता येणार नाही. तुमच्याकडे जर ते हे असेल खलबत्ता टाईप असं, तर त्याच्यामध्ये पुदिन्याची पानं वाटायची आणि वाटून झाल्यावर त्याची जी चटणी होते, चटणी म्हणजे जे बारीक होतं, तर त्याच्यामध्ये जर तुमची स्किन जास्त ड्राय नसेल तर 1 किंवा 2 थेंब लिंबाचा रस टाकायचा आणि ती चटणी चेहऱ्याला लावायची आणि एक 10-15 मिनिटांनी म्हणजे तुमची कामं तुम्ही करत राहा संध्याकाळी म्हणजे जे स्वयंपाक करताना वगैरे, आणि नंतर चेहरा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि काही नाही त्याच्यावर मग तुम्ही तेल लावा, मॉइश्चरायझर लावा, तुमच्याकडे मॉइश्चरायझर असेल तर मॉइश्चरायझर लावा, तेल नसेल तर खोबरेल तेल लावा. पण हे करून बघा, खूप चेहऱ्यावर छान चमक येते, चेहरा असा नितळ होतो आणि पिंपल्सचे वगैरे जर काळे डाग पडलेले असतील तर ते पण जातात, काळवंडलेली त्वचा पण छान नितळ होते आणि पिगमेंटेशनचे डाग आहे ते पूर्ण जातील असं मी सांगत नाही, पण काही प्रमाणात कमी होतात. तर तुम्ही हे करून बघा पुदिन्याच्या ह्याचा पुदिना खाण्यात ठेवलेला पण चांगला आहे. तसंच पुदिन्याचा चहा पण खूप छान आहे. जर तुम्हाला पोटाचा काही गॅसेस वगैरे होत असतील ना तर पुदिन्याचा चहा करून प्यायलेला पण चांगला आहे. पण जर तुम्हाला पुदिन्याचा नुसता चहा प्यायचा नसेल तर तुमचा जो चहा करता म्हणजे साधारण 1 कप पाण्याचा तुम्ही चहा करणार असाल तर त्याच्यामध्ये 7-8 पुदिन्याची पानं टाकली चहा उकळताना तर त्याचाही चहा प्यायला तरी तुम्हाला फायदा होईल. म्हणजे चटणी घ्या, चहा घ्या आणि पुदिन्याची पानं वाटून चेहऱ्याला त्याचा पॅक लावा, बघा खूप फरक पडतो. पुदिन्याची पानं, पुदिना तर फार महाग नसतो, अगदी 20 रुपये वगैरे गड्डी असते, पण जरी तुम्ही अर्धी गड्डी घेतलीत, छान निवडून स्वच्छ धुवून फ्रीजमध्ये ठेवून घेतला तर रोज 7-8 7-8 पानं लागतील तुम्हाला, किंवा एक 10-12 पानं लागतील, तेवढी घ्यायची आणि ती वाटायची, चेहऱ्याला लावायची. बघा तुम्ही एक 8 दिवस करून बघा, तुमचा चेहरा खूप छान म्हणजे असं ग्लो करायला लागेल, चमकायला लागेल. आणि हा उपाय नक्की करून बघा. आणि तुम्हाला जर तुमची त्वचा चांगली राहावी असं वाटत असेल तर तुम्ही थंडी सुरू व्हायच्या आधी, स्किन ड्राय पडायच्या आधी हे सगळं करायला सुरुवात करा. कारण आता हळूहळू पाऊस संपणारच आहे, पावसाळा नाहीच आहे हा, पण अवकाळी पाऊस पडतोय सध्या, पण हा पाऊस जाणार आहे आणि पाऊस गेल्यावर अचानक थंडी सुरू होणार आहे. ते एकदम ड्राय ड्राय म्हणजे वारं येतं आणि त्याच्यामुळे स्किन खूप ड्राय पडते. मग ती ड्राय पडण्याच्या आधी तुम्ही हे उपाय सुरू केले तर नक्कीच तुमची स्किन चांगली राहील. बघा, तुम्हाला आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करायला मात्र विसरू नका. मला नक्की सांगा कोणाकोणाला म्हणजे कोणी कोणी करतंय आणि कोणाला हे आवडलं किंवा काय फरक पडला. एक 4 दिवसांनी, 8 दिवसांनी तुम्हाला जो जसा फरक पडेल तसं मला कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.